हाय हॅलो नमस्ते, मी स्वाती Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला झटपट आणि झणझणीत अशी कोबीची रेसिपी दाखवणार आहे. तर इथे मी छोटा गड्डा कोबीचा घेतलेला आहे, मोठा मोठाच कट करून घेतलेला आहे. त्यानंतर इथे कोबी कट झाल्यानंतर इथे मी चॉपर घेतलेला आहे. चॉपरमध्ये आपल्याला कोबी घालायचा आहे आणि बारीक करून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर खलबत्ता असेल तर त्यामध्ये तुम्ही हा कोबी कुटून घेऊ शकता, पण इथे मी चॉपरमध्ये बारीक केलेला आहे. तर आपल्याला म्हणजे असा भरडा असा बारीक करून घ्यायचा आहे चॉपरला. इथे पाहू शकता ह्या पद्धतीने मी कोबी चॉपरमध्ये करून घेतलेला आहे. कोबी चॉपरमध्ये कट झाल्यानंतर आपण इथे एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने मी सगळा कोबी चॉपरमध्ये करून घेते. चॅनलवर कोणी नवीन आला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा. अशाच पद्धतीने मी चॉपरमध्ये सगळा कोबी कट करून घेते. त्यानंतर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला एक चमचा धने घालायचे आहेत आणि इथे मी सात ते आठ मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मिरच्या घातल्यानंतर आपल्याला लसूण घालायचा आहे. इथे मी ओला लसूण असल्यामुळे त्याची साल काही काढलेली नाही, तसाच घेतलेला आहे. लसूण घातल्यानंतर आलं घालायचं आहे. आलं घातल्यानंतर आपल्याला एक चमचा काळे तीळ घालायचे आहेत. कोणी त्याला काराळीसुद्धा म्हणतात, तर तुमच्याकडे काय म्हणतात मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्यानंतर आपल्याला मिक्सरला त्याचं वाटण करून घ्यायचं आहे. तर वाटण झाल्यानंतर इथे मी एका साईडला कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घालायचं. तेल गरम झालं की अर्धा चमचा मोहरी घालायची, अर्धा चमचा आपल्याला जिरे घालायचे आहेत. जिरे आणि मोहरी व्यवस्थित आपल्याला तडतडून घ्यायची आहे. जिरे मोहरी तडतडल्यानंतर आपण जे मिक्सरला वाटण तयार करून घेतलं होतं आपल्याला ते वाटण घालायचं आहे आणि तेलावर व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून मिरचीचा तिखटपणा व्यवस्थित मिरची परतली की कमी होतो. त्यानंतर आपल्याला मिरची परतल्यानंतर इथे मी एक छोटी वाटी हिरवा वाटाणा घातलेला आहे. मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात वाटाणा आहे, मग कोणतीही भाजी करताना वाटाण्याचा वापर नक्कीच करतो आपण. तर इथे मी कोबीमध्ये वाटाणा घातलेला आहे. तर वाटाणा व्यवस्थित परतून घेतल्यानंतर आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि एक छोटा चमचा गोडा मसाला घालायचा आहे. त्यानंतर आपण जो कोबी कट करून घेतला होता आपल्याला तो कोबी घालायचा आहे. कोबी घातल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. अजूनसुद्धा तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा, साईडचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर इथे पाहू शकता मी कोबी असा व्यवस्थित मिक्स करून घेतला आहे.
अगदी भन्नाट ही रेसिपी लागते. झणझणीत थोडासा कोबी केला तर सगळेजणच आवडीने खातील. तर इथे कोबी मिक्स केल्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर परत छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. कोबी आपण म्हणजे मी गड्डा आधी धुवून घेतला होता, त्यामुळे कट केल्यानंतर मी धुतला नाही. जर फार असा कोबी कढईला कोरडा वाटत असेल तर तुम्ही थोडंसं पाण्याचा हात मारला तरी चालेल. व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि अधनंमधनं आपल्याला कोबी हलवत राहायचं आहे, जेणेकरून कढईला लागणार नाही. तर इथे पाहू शकता मी दोन ते तीन वेळा कोबी हलवून घेतला होता आणि छान व्यवस्थित असा कोबी शिजलेला आहे. त्यानंतर परत आपल्याला मिक्स करायचं आणि भरपूर कट केलेली कोथिंबीर घालायची आहे. अगदी चटपटीत होते ही भाजी, टिफिनसाठी अगदी झटपटसुद्धा होते. तर कोथिंबीर घालून परत मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला माझी आजची कोबीची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर आपल्या चॅनलवर भरपूर अशा कोबीच्या रेसिपी अपलोड केलेल्या आहेत, तुम्ही त्या पाहिल्या नसतील तर एकदा नक्की पहा. व्हिडिओला लाईकसुद्धा करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.